चला पाया पडा पटापट. आमची एक नवीन हिरोईन लॉन्च होत आहे आदिवासी गाण्यामध्ये, नेहा नावाचे आहे. आणि ए भुतकडे, चला पटापट. डान्सर लोक, तुमचं झालं काय? सांगायला नाही पाहिजे तुम्ही, पटापट.
जा, जा.
मस्त. दादा बाकी राहिला आहे पाया पडायचा. नेहाने माझ्या गाण्याची रील बनवलेली आहे, सालेश्वर जीव आहे त्याच्यामध्ये. आणि आता एक परत बनवणारच आहे, त्याला मी सांगतो. आणि हे बघा, यांची पहिल्यांदाच आज भेट झालेली आहे. किरण दादाची ना भूतखेड्याची आज पहिल्यांदाच भेट संग होतेल आहे. <laughs> आणि बघा ना, गाणं पाहायला फार मजा येणार आहे मित्रांनो, आदिवासी गाणं. आणि हे दादाने सिंगिंग केलेलं आहे, आम्ही तर गाडीत आवडून आवडून गाणं बघतो. आणि अनंता दादा यांच्या चॅनलवर एक गाणं येणार आहे. आणि दादा, तुमचं एक चॅनलवर येणार आहे ना? कोणत्या चॅनलचं नाव? रमेश आहाडी म्युझिकल या चॅनलवर एक सॉन्ग येत आहे, आदिवासी सॉन्ग. आणि सिंगिंग त्यांनी स्वतःनेच केलेलं आहे आणि लिखाणकाम ते पण हिंदीमध्ये आहे, मिक्स आहे हिंदी आणि मराठी. आणि हिंदी आणि दादांचे मराठी आहे. चला भेटू आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो थोडंसं. मित्रांनो, ते लवकरात लवकर पाहायला भेटणार आहे. 1 तारखेच्या आसपास गाणं येऊन जाणार आहे ते. आणि भरपूरशी मजा आहे. ते बघा, डान्सर पण इकडे आहे आणि सोपटबाज आणि जेकब बेरो कॅमेरामॅन आहे. आणि आपला डान्सर, त्यांनी तर पूर्ण आपल्या देशामध्ये त्यांनी कमवलेलेच आहे नाव. काय पूर्ण नाव आखा आपल्यांचं शेवटी नाव होत आहे. चला भेटू, बाय. आता मुकेश दादा मस्त उद्घाटन करत आहे. आता नांगू दगड दगड तर आहेत ना, साईडला होता ना. चला सगळ्यांनी पाया पडा. जवळची हिरोईन कोण आहे ते पहिला पडा लागेल. <laughs> आणि
हा.
राघोजी बांगरे, आमचे गाणं तुमच्या नावाने आज चांगलं चंद्रसूर्या, गावदेवा, देवा,
डोंगर देवा.
सगळ्यांचे.
तिथे सांगितलं तिथे लावू. गाणी चांगली चालली पाहिजे दोन्ही पण.
तुझं नाव काय ग? सोनू काय? सोना नाही ना. याचं नाव काय काय? हे ते मधले आहे ते, याचं नाव काय? आणि ती बारकी तिकडली, माझं पहिलं गाणं ऐकलंच असाल, चला जाऊ लग्नात डीजे वाजे जोरात, त्या गाण्यामध्ये त्याने ॲक्टिंग केलेली आहे. त्याचं नाव मला येणार नाही. अस्मिताने माझ्या गाण्यामध्ये ॲक्टिंग केलेलं आहे. तुम्ही तर सॉन्ग तर पाहिलंच असाल. महेश दादा, आज नवीन एक हिरोईन लॉन्च होत आहे आदिवासी सॉन्गमध्ये आणि त्यांचं नाव आहे नेहा पराड. परेड परेड वाटतं काहीतरी, तर तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. हाय मित्रांनो, तुम्हाला एक नवीन सॉन्ग आदिवासी लवकरात लवकर पाहायला भेटणार आहे आणि ते सॉन्ग येणार आहे अनंता भुतखडे या चॅनलवर येणार आहे आणि त्याच्यामध्ये नवीन एक हिरोईन लॉन्च होणार आहे, त्यांचं नाव आहे नेहा पराड. नेहा, इकडे बघ. ही हिरोईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आदिवासी सॉन्ग जबरदस्त ते पण सॉन्ग आहे. आम्ही चालले रे फिरायला सर्वजण. आमचे बघा सुपरस्टार हिरो ते पण आहे फिरायला. मग दादा, कुठे चालले आपले?
शूटिंगला.
शूटिंगला का फिरायला? मला वाटलं का फिरायला का. चला तर मित्रांनो, शूटिंगला सांगते.